नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. Big Boss मराठीचा नवा सीझन सुरू झाला आहे. त्यामध्ये मराठीच्या नव्या सीझनमध्ये सोळा स्पर्धकांनी जोरदार एंट्री मारली आहे. स्पर्धकामध्ये गुलिगत धोका फेम सूरज चव्हाणचाही समावेश आहे. सूरज चव्हाणची एंट्री पडताच सर्व चकित झाले आणि सूरजचे इंस्टाग्राम रील्स प्रचंड चर्चेत असतात. त्यामुळे खरोखरच बिग बॉसच्या घरामध्ये लोकांचे मने जिंकायला सुरुवात केली आहे. सूरजने घरातील सदस्याशी बोलताना दिवसाला किती कमाई केला असे विचारताच खरोखरच सूरज चव्हाणने धक्का देण्यालायक गोष्ट सांगितली. त्यामुळे या Big Boss मराठीच्या नव्या सीझनमध्ये जेव्हा सूरज चव्हाणचे पदार्पण होते तेव्हा हा गरीब असलेला पाच बहिण्या आणि त्यानंतर हा सहावा सूरज, जे की वडील कॅन्सरच्या रोगाने त्यांचा मृत्यू होतो, तेव्हा भयानक स संकट हे त्यांच्यावर परिवारावर पडलेले असते आणि या संकटाचा सामना करत सूरजने इंस्टाग्रामवर जेव्हा आपले रील साजरे करतो तेव्हा आपल्यामध्ये जे गुण आहेत, आपल्यामध्ये जे वैचारिक भावना आहे, आपल्यामधले तत्त्व आहेत, भगवंताने प्रत्येकाला कोणता ना कोणता गुण दिलेला आहे, परंतु तो गुण आपल्याला स्वतःला ओळखून तो प्रेक्षकासमोर किंवा लोकांसमोर दाखवायचा असते. ते दाखवणारे काही मनाचे घट्ट मनाचे सूरजसारखे काही असतात आणि खरोखरच त्यांच्या या धैर्यवान वृत्तीचं जेणेकरून प्रचंड प्रमाणात त्यांना सादगी भेटली आणि लोकांनीही प्रचंड व्यक्ती महत्त्वाचा प्रतिसाद भेटला आणि खरोखरच इंस्टाग्रामवर रील ही सूरज चव्हाणची व्हायरल होताना सर्वांनीच पाहिलं. परंतु सूर्याचं सूरज चव्हाणचं व्यक्तिमत्व खरोखरच जेव्हा बिग बॉस सीझनमध्ये जेव्हा सांगितलं त्यांनी, खरोखरच तेथील त्या लोकांचे अश्रू अनावर झाले होते. परंतु सूरज चव्हाण या घरच्या संघर्षातून आणि संकटातून खरोखरच यशस्वी झाला, हेही महाराष्ट्र जनतेनं त्यांचं कौतुक केलेलं आहे. अशा नवनवीन बातम्यासाठी जनसेवा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.